Good morning. आज आमच्या खिडकीच्या खाली सकाळी सकाळी धूरवाला आला होता आणि असं काही त्याने वातावरण करून टाकलं की काही विचारूच नका. तर हे मी खाली काय बघत होते की ते मुलीचे बाबा ना तिच्या चेहऱ्याला झाकत होते पूर्ण की तो धूर जाऊ नये म्हणून. ह्याच्यानंतर मी देवपूजा केली आणि रात्रीचा भात राहिला होता माझा भरपूर आणि जेवणारी पण एकटीच होते, त्यामुळे तो फोडणीला घालायचा ठरवला. मस्त जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा असा व्यवस्थित परतून घेतला. त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकले, जे की मी आधी फ्राय करायला पाहिजे होते पण मी विसरले, त्यामुळे नंतर शेंगदाणे टाकले. व्यवस्थित कांदा परतून घेतला, त्याच्यामध्ये टाकला भात आणि भात व्यवस्थित परतून त्याला एक छानशी वाफ काढून ठेवून दिला. त्याच्यानंतर मला माझी प्रॅक्टिस पण करायची होती आणि मला एक माझ्या यूट्यूब चॅनलसाठी रेकॉर्डिंग पण करायचं होतं. तर ते करण्यासाठी मी म्हटलं आधी माझ्या जेवणाचं प्रिपरेशन करून घ्यावं, म्हणजे आपल्याला पटकन घरातनं निघता येईल. तर हा माझा भात रेडी आहे. त्याच्यावर मी खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आणि ठेवून दिला. माझी प्रॅक्टिस ऐका.
मैं तो चाहूँ संगम तेरा, मैं तो तेरी सैया, तू है मेरा। ये नरम नरम नशा है बढ़ता जाए, कोई प्यार से घूंघट ना देता उठाए। हो भरा हुआ जग हो गया है रोशन, ये नई नई सुहागन।
ते झाल्यानंतर मी जेवून घेतलं. आधी सलाड खाल्लं, काकडी असेल, कोबी असेल, गाजर असेल, जे काही तुमच्याकडे असेल ते तुम्ही आधी खाऊन घ्यायचं आणि त्याच्यानंतर जेवायचं, म्हणजे जरा जेवण कमी लागतं म्हणून मी तसं करते. लिंबू घेतला सोबत, थोडंसं घरातलं लोणचं घेतलं आणि फोडणीचा भात घेतला आणि मस्त जेवले. व्हिडिओ करताना माझा चेहराच आलेला नाही आहे, मला नंतर कळलं. असू दे, मी चालले आहे माझ्या रेकॉर्डिंगसाठी. तर ही ट्रेन कसली भरधाव जाते ना, मला अशी बघायला खूप आवडते. ही मुंबईची लोकल आहे ना, कधीच थांबत नाही कुणासाठी, त्यामुळे ही बघायला मजा येते फार. त्याच्यानंतर मी स्टुडिओमध्ये पोचले, माझं रेकॉर्डिंग केलं, थोडंसं ऐकवते.
मना बोलणे मीच शोषित जावे. स्वरी सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांचे देव व्हावे.
कसा वाटला माझा आवाज? तुम्हाला नक्की आवडेल. ह्या गाण्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, जाऊन नक्की चेक करा. त्याच्यानंतर मी घरी आले. घरी आल्यानंतर मस्त उकळतं पाणी केलं, मस्त अर्धा चमचा कॉफी घेतली, त्याच्यामध्ये उकळतं पाणी टाकलं आणि मस्त कॉफी बनवली आणि एन्जॉय करत बसले होते. त्याच्यानंतर माझ्या घरातला एक हॉलमधला कोपरा मला आवरायचा होता, म्हणून म्हटलं हे पटापट करून कॉफी पिऊन घेऊ, म्हणजे आपल्याला जरा एनर्जी येईल. तर ते झाल्यानंतर मी माझा घरातला कोपरा आवरायला घेतला, छान कॉफी एन्जॉय केली. संध्याकाळी कॉफी प्यायला मला खूप आवडतं. तुम्ही सांगा कमेंट करून की संध्याकाळी तुम्ही काय काय पिता, चहा पिता किंवा ग्रीन टी पिता किंवा ब्लॅक टी पिता किंवा मस्त ब्लॅक कॉफी पिता. तर त्याच्यानंतर मी साफसफाई करायला घेतली आणि इथलं सगळं जे काही सामान होतं ते आधी बाजूला काढून घेतलं. काय होतं ना का, रस्ता घराच्या एकदम खाली असल्यामुळे खिडकी उघडली की भरपूर घरात धूळ येते. तरी हल्ली तेवढा मी दरवाजा खिडकी उघडी नाही ठेवत, कारण ही धूळ साफ करता करता नाकी नऊ येते. त्यामुळे हे आधी सगळं बाजूच्या पायऱ्या पुसून घेतल्या. हा जिन्याखालचा जो एक छोटासा भाग असतो ना कोपरा, त्या कोपऱ्यातला हा सगळा खण आहे. वरती देवारा आहे, म्हणजे तिथे देव ठेवलेले आहेत, मी पूजा करते तिथे. त्याच्या खाली मी हेल्मेट असेल, काही पर्स असेल, घड्याळ असेल, अशा गोष्टी ठेवते. आणि इथे जे मी साफ करते तिथे विवेकचे सगळे इन्स्ट्रुमेंट असतात, त्यामुळे पटकन कुठे जाताना काही वस्तू हवी असेल तर इथनं उचलून नेता येते. त्यामुळे हे इथे सगळं ठेवलेलं असतं. ते सगळं व्यवस्थित साफ केलं, झाडलं, त्याच्यानंतर इन्स्ट्रुमेंट व्यवस्थित पुसून घेतले सगळे. आमच्या घरात भरपूर इन्स्ट्रुमेंट आहेत, काही वरच्या रूममध्ये पण ठेवले आहेत, काही खालच्या रूममध्ये. त्यामुळे ह्या सगळ्याला ना जागा आम्हाला भरपूर लागते. त्याचे इन्स्ट्रुमेंट भरपूर आहेत आणि माझा फक्त माझ्याकडे गळा आहे, मला काही इन्स्ट्रुमेंट लागतच नाही. माझा फक्त एक छोटासा तानपुरा आहे, तो मी कुठेही ठेवू शकते. तर हे सगळं साफ केलं आणि लावून दिलं आणि हा कोपरा एकदम स्वच्छ, छान, नीटनेटका बघायला छान वाटतो. पण सगळी मेहनत करता करता मला ना ही बघा सर्दी झाली, त्यामुळे माझा व्हॉईस विचित्र येतोय. एनिवे, आजचा दिवस एकदम छान प्रोडक्टिव्ह गेला. असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी मला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तोपर्यंत बाय बाय.